14 जानेवारी 2024 ही सकाळ पुणेकरांसाठी अत्यंत पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा देणारी ठरली, ती सामूहिक रामरक्षा पठणाच्या भव्य उपक्रमामुळे. सकाळी 7:30 वाजता स.प. महाविद्यालयाच्या मैदानावर सुमारे 75,000 पुणेकर रामभक्तांनी रामरक्षा पठण आणि रामनाम जपातून मिळणाऱ्या या आध्यात्मिक ऊर्जेचा लाभ घेतला. भारतीय अध्यात्माला bhaktisudha इंटरनेट रेडिओ या डिजिटल माध्यमातून जगभर नेण्याचं कार्य करणाऱ्या bhaktisudha फाउंडेशन पुणे यांनी, तसंच राष्ट्रगुरू समर्थ Ramdas स्वामी यांचं कार्य जगभर नेणाऱ्या Samartha vyaspeeth पुणे यांनी आयोजित केलेला हा उपक्रम शिक्षण प्रसारक मंडळी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पूर्णत्वाला गेला. तर पुणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे सरचिटणीस श्री हेमंत रासने या भव्य उपक्रमाचे निमंत्रक होते. या सोहळ्याची सुरुवात अग्निहोत्र पूजनाने आणि शंखवादनाने झाली. समर्थ व्यासपीठाचे अध्यक्ष सुहास क्षीरसागर यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले.
bhaktisudha फाउंडेशनचे आशिषजी केसकर यांनी कल्पना सुचवली की आपण असं करूया. समर्थ व्यासपीठाने असं ठरवलं की आपण याच्यामध्ये भाग घेऊ. पण जसं समर्थ म्हणतात तसं मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासून जाते, कृपा केली दाशरथीने प्रचिती येते. तशी प्रचिती आपल्या सर्वांच्या उपस्थितीने आम्हाला आलेली आहे. आपल्या सगळ्यांच्या हृदयस्थ परमेश्वराला, प्रभू रामचंद्राला मनःपूर्वक वंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या वेळी आणि त्यानंतर रघुपती राघव राजाराम या मूळ पदातील शब्दांमध्ये बदल करून हे पद सादर केलं गेलं आणि त्यामुळे या मूळ पदामध्ये असलेले प्रभू श्रीरामांचे अप्रतिम वर्णन जनतेपर्यंत पोहोचूच शकले नाही. अयोध्येतील रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याचे औचित्य साधून हे मूळ पद संगीतकार आशिष केसकर यांनी संगीतबद्ध केलं. हे पद राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे यांनी या व्यासपीठावरून सर्वात प्रथम सादर केलं.
रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.
या पदानंतर सुप्रसिद्ध अभिनेते आणि वक्ते राहुल सोलापूरकर यांनी रामजन्मभूमीचा इतिहास, त्याच्या लढ्याचा प्रवास श्रोत्यांना अवगत केला.
16व्या शतकामध्ये मुघलवंशीय बाबर आला, हे नाव आपल्याला सगळ्यांना माहिती असतं. पण इसवी सन 1526ला त्यावेळचे मेवाडचे राजे संग्रामसिंह यांनी बाबराचा पहिल्यांदा प्रचंड मोठा पराभव केला. त्यानंतर दुसरी चढाई तयारी करून परत बाबर आला. याही वेळेला तो पराभूत होत होता, पण त्यांनी युद्ध नियम बदलला. युद्धामधल्या वाहनावर हल्ला करायचा नसतो, पण त्यांनी संग्राम सिंहाच्या हत्तीवरती हल्ला करून हत्ती घायाळ केला. आणि हत्ती जेव्हा कोसळला आणि राणा कुठेच दिसेना, तेव्हा साहजिकच पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि मग त्यांनी आपला सेनापती मीर बाकी याला सांगितलं की सैन्य घेऊन जा आणि अयोध्येचं ते मंदिर पाड. 2 लाखाचं सैन्य आलं, त्याच्या विरोधामध्ये प्रचंड मोठी लढाई झाली. 1,51,000 रामभक्त त्याच्यामध्ये त्यांचं बलिदान झालं. आणि मग त्यांनी तोफा डागून ते मंदिर उद्ध्वस्त केलं आणि मिनार बांधायला सुरुवात केली. त्याचं कारण असं, कुराण शरीफनुसार नुसते घुमट म्हणजे मशीद नसते, त्याचे मिनार पूर्ण व्हावे लागतात. पण लिहिलंय असं स्वतः तुरुक बाबरीमध्ये बाबरानीच लिहिलंय त्याच्या डायरीत, नोंद अशी केली आहे की होतच नव्हता मिनार, मिनार उभा केला की दुसऱ्या दिवशी कोसळायचा. हा चमत्कार नक्की काय त्याला कळेना. आणि शेवटी त्यांनी मग अर्धवट 3 घुमट ठेवले आणि सोडून दिला सगळा विषय. सेनापती मीर बाकी 2 वेळा, बाबर 4 वेळा, हुमायून 10 वेळा, अकबर 20 वेळा, औरंगजेब 29 वेळा, नवाब सादन अलीनी 5 वेळा, नवाब नसरुद्दीनांनी 3 वेळा आणि सगळ्यात आधी इसवी सन पूर्व ग्रीकांची एक म्हणजे 79 लढाया अयोध्येच्या मंदिरासाठी झाल्या आहेत. आणि त्याच्यात कमीत कमी 4.5 ते 5 लाख रामभक्त हिंदू यांचं बलिदान झालंय. अनेक नावं घेता येतील की या सगळ्यांच्यामुळे ते यश आपल्या पदरात पडलं होतं.
रामलल्ला, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड अशा तिघांमध्ये मिळून 40 दिवसाच्या मॅरेथॉन हिअरिंग नंतर हा निर्णय आपल्या बाजूने आला आणि त्यानंतर सुरू झालेलं मंदिर निर्माण या 22 जानेवारीला ते स्वप्न पूर्ण होतंय. रामलल्ला आपल्या मूळ जन्मस्थानाच्या मंदिरामध्ये पुन्हा विराजित होत आहेत. मी शेवटाला एवढीच विनंती करीन की आज आपण सगळेजण या भव्य रामरक्षा पठणासाठी आलेलो आहोतच, पण 22 तारखेला सर्व हिंदूंनी घरावरती भगवा झेंडा दिवाळीत लावतो तसा आकाश कंदील आणि दिवे लावून अशी दिवाळी साजरी करा की जगाचे डोळे त्या प्रकाशाने दिपले पाहिजेत आणि सर्वांना कळलं पाहिजे की आमचा आदर्श इक्ष्वाकुकुल सूर्यवंशीय प्रभू रामचंद्र याचं मंदिर स्थापन करून हिंदू आता एका नव्या मार्गावरती पदक्रमण करत आहे. एवढंच आवाहन आपल्याला सगळ्यांना करतो आणि वाणीला विराम देतो. पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊया, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मूर्तीच्या रचना समितीमधील सदस्य, पुरातत्वशास्त्रज्ञ आणि मूर्तिशास्त्राचे अभ्यासक डॉक्टर गो. बम देगलूरकर यांनी रामाच्या मूर्तीच्या तसंच मंदिराच्या एकूण रचनेबद्दल श्रोत्यांना सविस्तर माहिती दिली.
शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर मंदिराच्या साधारणतः तीन शैली असतात, नागर, द्राविड आणि वेसर. अयोध्येतलं जे मंदिर आहे ते नागर पद्धतीचं आहे. त्याचे 5 प्रकार असतात, ते अर्थात मी सांगायचं कारण नाही इथे, पण त्यातला एक प्रकार ज्याला भूमिज म्हणतात तो महाराष्ट्रात अत्यंत प्रसिद्ध आहे. 12व्या 13व्या शतकापासून नागर पद्धतीची मंदिरं, ज्याला भूमिज मंदिरं महाराष्ट्रात म्हणतात, ती निर्माण होत होती. या नागर पद्धतीचं वैशिष्ट्य असं असतं की गाभाऱ्यावर जे शिखर येतं ते शिखर मूलमंजिरी आणि उरुशृंग यांनी साजरं केलेलं असतं आणि त्याच्यावर एक गोल चकती असते, त्याला आमलक असं म्हणतात, आवळ्याच्या आकाराची असते आणि त्याच्यावर कलश असतो. मी हे मुद्दाम एवढं सविस्तर सांगण्याचं कारण असं की शिखर आणि गाभारा हे मंदिराचं व्यवच्छेदक लक्षण असतं. अयोध्येला हे आता तयार झालेलं आहे बांधून, त्यामुळं मंदिर अर्धवट राहिलेलं आहे असं तुम्ही आत्तापर्यंत ऐकत आला असाल तरी शास्त्रीयदृष्ट्या ते बरोबर नाही. जे आहे, कारण गाभाऱ्यात मूर्ती स्थापन करायची, त्याच्यावर शिखर आणि झेंडा असणार, त्याच्या समोर अंतराळ आहे, सभामंडप आहे, मुखमंडप आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही नंतर केव्हाही बांधू शकता. 3 जानेवारी 2023 या दिवशी अयोध्येला न्यासाच्या मंडळीबरोबर चर्चा झाली आमची. मंदिर रामलल्लाचं आहे तर ती मूर्ती कशी असायला पाहिजे, त्यानिमित्ताने विचार करताना असा विचार आला की रामलल्ला आहे म्हणजे मूर्ती त्या रामाचं वय हे 6-7 वर्षापेक्षा जास्त असू नये, तसं दिसू नये. हे एकदा ठरल्यावर मग रामपंचायतनाचा प्रश्न येत नाही. बरोबर लक्ष्मण असावा, सीतामाई असावी असाही प्रश्न येत नाही. केवळ प्रभू रामचंद्राचीच मूर्ती तिथे असणार. ती 5-6 वर्षाची व्यक्ती असेल अशा स्वरूपाची असायला हवी, हेही ठरलं. भाता नको, कारण त्या वयामध्ये रामचंद्र लढाईलाही जात नसणार आणि शिकारीलाही जात नसणार. त्यामुळं आता तिथे जी मूर्ती स्थापन होते त्या मूर्तीला भाता असणार नाही. धनुष्य आणि बाण मात्र असेल, कारण ते रामाचं व्यवच्छेदक लक्षण आहे असं आपण म्हणू. एरवी मग ती रामचंद्राची मूर्ती आहे असं ओळखता आलं नसतं. आमचं म्हणणं असं होतं की त्या मूर्ती अयोध्येतच घडवल्या पाहिजेत, दुसरीकडे घडवून इथं आणायचं कारण नाही. तशाप्रमाणे त्या मूर्ती घडवल्या गेल्या आणि ह्या मूर्तीचं कॉम्पिटिशन नव्हतं, तसं अभिप्रेतही नव्हतं. त्या तिन्ही मूर्ती अन्य ठिकाणी गाभाऱ्यात बसवल्या जाणार आहेत, या मुख्य देवळात मात्र नाही. त्यातली एक मूर्ती आम्ही तिथे गाभाऱ्यात प्राणप्रतिष्ठेसह बसवायचं ठरलेलं आहे. लहान बालक आहे, त्याचे राजीव नेत्र आहेत, हातात धनुष्यबाण आहे आणि वय 5-6 वर्षाचं, 51 इंच उंचीची ती मूर्ती असणार आहे. आणि बाकी मग कमलासन वगैरे धरून अन्य गोष्टी, मग उंची थोडी मूर्तीची, एकूण मूर्तीची वाढू शकते. आणि रामाच्या डोक्यावर किरीट असू नये हेही सांगण्यात आलं. आणि त्याच्यावर मात्र वरच्या बाजूला सूर्य त्या कलाकारांनी केलेला आहे, कारण प्रभू रामचंद्र हे सूर्यकुलोत्पन्न होते, सूर्यवंशी होते, म्हणून अशी योजना करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची मूर्ती घडून झालेली आहे. आता ती प्राणप्रतिष्ठेकरता तयार होते आहे. 22 तारखेला ह्या गोष्टी होतील. हे अभूतपूर्व अद्वितीय असं काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांनाच त्याचा आनंद होणं अगदी स्वाभाविक आहे.
अयोध्येतील श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे खजिनदार पूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांनी या रामरक्षा पठणाच्या उपक्रमाला व्हिडिओ संदेशाद्वारे आशीर्वाद दिले.
मला हे कळून फार आनंद झाला की पुण्याला 14 जानेवारी या भोगीच्या दिवशी bhaktisudha आणि Samartha vyaspeeth यांच्या वतीनं एक अत्यंत सुंदर, प्रेरक, स्फूर्तिदायक उपक्रम आयोजित केला गेला आहे. sriram स्फूर्तीची देवता आहे. रक्षिता देवदेवांचा त्याचा उत्सव मांडिला. सगळे देव बंदिवासात पडलेले असताना प्रभू श्रीरामांनी आपल्या अपार पुरुषार्थानं, पराक्रमानं, त्यागानं हा देश उभा केला. लोकांच्या मधला आत्मविश्वास जागवला. संघटनेच्या सूत्रानं अयोध्येच्या क्षत्रियांच्यापासनं भिल्ल, गोंड, संताळ, ऋषी, मुनी, वानर आणि विभीषणासारखे राक्षससुद्धा आपल्याशी जोडून घेतले. प्रभू रामचंद्रांचं हे कार्य खरोखर सिद्धीला गेलं. ते त्यांच्या शब्दात सांगायचं, ते हनुमंतांच्यामुळे गेलं आणि त्यामुळे समर्थांनी हनुमंताच्या प्रतिमेची स्थापना सर्वात अधिक केली. हे राष्ट्र उभं राहायचं असेल तर sriram आणि hanuman हे आपल्यासमोर आदर्शांच्या रूपानं सातत्यानं असले पाहिजेत.
भगवान आदिशंकराचार्यांनी म्हटलं, पुरतो मे भातु हनुमतो मूर्तीही. समर्थांनी हनुमंताचा प्रचार केला आणि स्वामी विवेकानंदांनी म्हटलं, माझ्या बंगालमध्ये अधिकात अधिक हनुमंतांची मंदिरं स्थापिली जावीत. याचा अर्थच असा आहे की ज्या ज्या महापुरुषांना राष्ट्र उभं करण्याची आवश्यकता भासली त्यांना आलंबन घ्यावं लागलं ते भगवान sriram आणि hanuman यांचं. या दोन्ही अत्यंत श्रेष्ठ अशा प्रकारच्या मूर्ती युवकांच्या, बालकांच्या, पुढल्या पिढीतल्या सर्वांच्या अंतःकरणात रुजवायच्या असतील, प्रतिष्ठापित करायच्या असतील तर त्याला रामरक्षेचा पाठ आणि मारुती स्तोत्राचा भीमरूपीचा पाठ ही अत्यंत महत्त्वाची आणि स्फूर्तिदायक गोष्ट ठरेल. म्हणून ज्यांनी हा उपक्रम आखला त्या सर्वांचं मी मनोभावे अभिनंदन करतो.
रामरक्षेचं शास्त्रीय महत्त्व राष्ट्रीय कीर्तनकार चारुदत्त आफळे यांनी अतिशय प्रभावीपणे मांडलं.
सांगायची गोष्ट अशी आहे की स्तोत्र का म्हटली जातात याचं प्रमुख कारण असं आहे की त्या स्तोत्रांमध्ये एक प्रचंड मोठी आकर्षण शक्ती असते. ज्या देवतेचं स्तोत्र आपण म्हणतो त्या देवतेच्या अनेक सद्गुणांचं, त्या दैवी रूपाचं त्या स्तोत्र मंत्राच्या साह्याने आकर्षण होतं आणि ते आपल्या स्वतःच्या अंतरंगामध्ये शिरायला लागतं. हा स्तोत्र पठणाचा खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठा सद्गुण आहे. हे संपूर्ण स्तोत्र भगवान शंकरांनी बुधकौशिक ऋषींना स्वप्नामध्ये येऊन सांगितलं आहे आणि मग ते सकाळी उठून बुधकौशिक ऋषींनी आपल्यापर्यंत दिलं आहे. मस्तकाचं रक्षण कोण करणार तर राघव करणार. राघव हा शब्द पूर्वजांच्यामुळे त्यांना मिळालेला आहे, ते रघुवंशातले आहेत यासाठी आहे. तेव्हा तात्पर्य असं की पूर्वजांच्या कीर्तीचं स्मरण, मनन आणि त्या पद्धतीनं माझं आचरण असेल अशी आपली विचारशक्ती जर राहिली तर आपलं मस्तक नेहमी उन्नत राहतं. रामचंद्रांनी ते केलं असंच माझंही मस्तक असावं ही पहिली प्रार्थना आहे. या निमित्तानं आपल्या कौटुंबिक सामूहिक अशा उपासनांना गती आणि प्रचंड विस्तार द्या. आणि याचबरोबर कोणत्याही क्षणी हिंदू बेसावध असल्यामुळे मार खातात हा कलंक आपल्यावरचा धुवून काढून यापुढे अखंड सावधान राहून ही हिंदू राष्ट्राची पताका आपल्याला विश्वभर पसरवायची आहे. या पद्धतीनं उपासनेची शक्ती वाढवत राहायची आणि शक्तीची उपासना वाढवत राहायची. या दोन पायांवरती आपण या हिंदू राष्ट्राचा भार निश्चितपणे पेलूया.
श्री रामरक्षा पठण या भव्य उपक्रमात रामरक्षा पठण करण्यासाठी प्रत्येक रामभक्ताला रामरक्षा, भीमरूपी आणि मूळ रघुपती राघव राजाराम या पदाची छापील प्रत देण्यात आली. तसंच प्रसाद म्हणून मकर संक्रांतीचं औचित्य साधून तिळगुळ देण्यात आला.
रामरक्षा पठणाबरोबरच रामभक्तांना sriram नाम सेवेची अनोखी संधी आयोजकांनी उपलब्ध करून दिली. प्रत्येकाने पठणासाठी येताना 108 वेळा sriram नाम जप लिहून आणावा आणि मैदानावरील sriram नाम कुंभात तो जमा करावा. हे सर्व नामजप एकत्रित करून अयोध्येत श्रीरामचरणी अर्पण केले जातील. या आवाहनाला रामभक्तांनी प्रचंड प्रतिसाद दिला. केवळ 108 रामनाम जपच नव्हेत, तर रामनाम जपाच्या वह्याच्या वह्या रामभक्तांनी जमा केल्या. सामूहिक रामरक्षा पठणाच्या उपक्रमाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे रामरक्षा म्हणण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या जनसमुदायाचं नेतृत्व पुढच्या पिढीने करावं अशी संकल्पना या उपक्रमाचे निर्माते आणि संगीतकार आशिष केसकर यांनी मांडली होती. हे नेतृत्व पूज्य स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या पुण्यातील आश्रमात वेदपठण शिकणाऱ्या 10 ते 12 वयोगटातील मुलामुलींनी केलं. त्याचप्रमाणे शिक्षण प्रसारक मंडळी संस्थेच्या SPM शाळेचे तसंच DE सोसायटीच्या मा. स. गोळवलकर प्रशाला आणि मये सोसायटीच्या बालशिक्षण मंदिर प्रशालेच्या अशा एकूण 150 विद्यार्थी विद्यार्थिनींनी व्यासपीठावरून रामरक्षेचं नेतृत्व केलं. यात प्रभू श्रीरामांसाठी नमन, देशासाठी समृद्धी आणि आपल्या सीमांचं रक्षण करणाऱ्या जवानांना बल अशा 3 मंत्रबद्ध संकल्पांनी एकूण 3 वेळा रामरक्षा पठण केलं गेलं आणि एक रामनाम जपाची माळ सर्वांनी केली.
श्री गणेशाय नमः. भीमरूपी महारुद्रा वज्र hanuman मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यो कपिमुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदासकृत संकटनिरसनं मारुतिस्तोत्रं सम्पूर्णम्. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.
आत्तसज्जधनुषा विशुश्रुषा वक्षया शुकलिसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्. सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
या उपक्रमाला आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक संस्थांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यात विशेषतः नाथ संप्रदायातील औसा पीठाचे पीठाधिपती श्री गुरुबाबा औसेकर महाराज, तसंच धुळे येथील समर्थ वाग्देवता मंदिराचे अध्यक्ष श्री रमण चितळे, त्याचप्रमाणे वरदानंद भारती परिवाराचे श्री महेश आठवले, डॉक्टर कल्याणीताई नामजोशी, समर्थ सेवा मंडळाचे योगेश बुवा रामदासी, तसंच गीता धर्म मंडळाचे डॉक्टर मुकुंद दातार अशा अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. तसंच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे आणि त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे कार्यवाह माननीय डॉक्टर प्रवीण दबडघाव हेही कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा शिवसमर्थांची रौप्य मुद्रा देऊन सत्कार करण्यात आला. या उपक्रमात आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी भाग घेतला. यात अगदी 104 वर्षांच्या श्रीमती शांताबाई घोलप यांचाही समावेश होता. या भव्य दिव्य ऐतिहासिक सोहळ्याला यशस्वी करण्यात अनेक संस्था, व्यक्ती यांचा हातभार लागला. यात सर्वात महत्त्वाचा वाटा होता समर्थ व्यासपीठाचे डॉक्टर राम साठे यांचा. या उपक्रमाची सांगता विख्यात गायिका मंजुषा पाटील यांनी सादर केलेल्या रामभक्तीपर पदाने झाली.
उलट्या नामे तरला वाल्या धन्य प्रभूचे नाम, धन्य प्रभूचे नाम. श्रीराम श्रीराम जय जय राम, श्रीराम श्रीराम जय जय राम, जय जय राम.
रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम.